इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयातील लहान मुलांच्या अतिदक्षता विभागात आज शॉर्ट सर्किटनं आग लागली होती. ही आग आटोक्यात आणण्यासाठी आणि रुग्णांना हलवण्यासाठी कर्मचारी आणि रुग्णांच्या नातेवाईकांची धावपळ उडाली होती. ही आग तातडीनं आटोक्यात आणून रुग्णांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनी हॉस्पिटलची पाहणी केली आणि सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधून तातडीनं गळती काढून घेण्याच्या सूचना दिल्या. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होत असल्यानं दिवसेंदिवस रुग्णांची संख्याही वाढतीये. त्यामुळं आता विविध रुग्णांसाठी स्वतंत्र विभागही सुरू करण्यात आले आहेत. रुग्णालयाच्या दुसऱ्या मजल्यावर लहान मुलांचा अतिदक्षता विभाग आहे. या विभागात छतावरून पाण्याची गळती लागून शॉर्ट सर्किटनं आग लागली. वायरिंग जळू लागल्याचं पाहून कर्मचारी आणि रुग्णांच्या नातेवाईकांची धावपळ उडाली. याबाबत माहिती समजताच सुरक्षा रक्षकांनी धाव घेऊन उपाययोजना करत आग आटोक्यात आणली. आग लागली तेव्हा या विभागात बावीस लहान मुलं उपचार घेत होती. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनी हॉस्पिटलमध्ये येऊन आगीची पाहणी केली. रुग्णालयात अन्य ठिकाणीही पावसाळ्यात गळती लागत असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधून रुग्णालयातील गळती काढून घेण्याबरोबरच इमारतीचं स्ट्रक्चरल आणि इलेक्ट्रिक ऑडिट करून घेण्याच्या सूचना आमदार आवाडे यांनी दिल्या.